कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. वावेतर्फे नातू ढेबेवाडी रस्ता तात्काळ सुरू करा, अन्यथा अधिकाऱ्यांना खुर्चीत बसू देणार नाही, वैभव खेडेकर यांचा प्रशासनाला इशारा. नवी मुंबई पोलीस ॲक्शन मोडवर, थर्टी फर्स्ट निमित्ताने ड्रग्ज पथक नियुक्त, पनवेल उरणमधील फार्म हाऊसवर पोलिसांची नजर. पन्हळी ग्रामस्थांची पाणी टंचाईवर मात, कृषी विभागाच्या पुढाकाराने श्रमदानातून बांधले वनराई बंधारे. आणि मुंबई गोवा महामार्गावर वाहनांची वर्दळ, थर्टी फर्स्टसाठी पर्यटक कोकणात होत आहेत दाखल. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील वावेतर्फे नातू ढेबेवाडी रस्ता तात्काळ करावा, अन्यथा अधिकाऱ्यांना खुर्चीत बसू देणार नाही, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी आज दिलाय. या गावातील प्रदीप ढेबे या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला होता. त्याचे पार्थिव त्याच्या गावात घेऊन जात असताना रस्त्याअभावी त्याला चक्क दोन ते अडीच किलोमीटर लांब डोलीतून न्यावे लागले. देशाच्या स्वातंत्र्यानंतर देखील कोकणातील दुर्गम भागात आजही पायाभूत सुविधा पोहोचत नाहीयेत, हे दुर्दैव आहे असं बोलत वैभव खेडेकर यांनी अधिकाऱ्यांना जळजळीत असा इशारा दिलाय. रस्त्याला आमदार yogesh kadam यांच्याकडून निधी मंजूर झालाय, मात्र कोणीतरी जागा मालकाने रस्ता अडवलाय. प्रशासनानं तात्काळ ताबा घेऊन रस्त्याच्या कामाला सुरुवात करावी, अन्यथा खुर्चीत बसू देणार नाही, त्यांची गाठ मनसेशी आहे, असा इशारा वैभव खेडेकर यांनी दिलाय.
कालची एक अपघाताची बातमी वाचली, ज्याच्यामध्ये आमचा प्रदीप प्रकाश ढेबे हा अपघातामध्ये मृत्युमुखी पडला. एकवीस वर्षाचा तरुण होता आणि तो आपल्यामधून निघून गेला. मृत्यूनंतरही त्याच्या यातना त्यापासून काय त्याला सुटू देत नव्हत्या. मृत्यू झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह ज्यावेळेला घरी न्यायचा विचार केला किंवा घरी न्यायला त्यांनी सुरुवात केली, त्याच वेळेला मी एक व्हिडिओ पाहिला की त्याच्या घरापर्यंत जाण्याचा रस्ता आहे तो या भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर देखील झाला नाही. आज त्याचा मृतदेह जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर चालत नातेवाईकांना घेऊन जावा लागला. ही परिस्थिती आमच्या या मतदारसंघाची आहे. सुदैवाने या ठिकाणी या तालुक्याचे जे तालुका जे नवनिर्वाचित आमदार आहेत, मंत्री आहेत, योगेश दादा कदम, योगेशजी कदम यांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर केल्याचं मला समजतंय. ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु काहींनी समाजकंटकांनी हा रस्ता अडवलेला या ठिकाणीची माहिती मिळते. खरं तर माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की हा वावे ढेबेवाडी धनगरवाडीचा रस्ता आणि केंद्रीयतर्फे नातू करकरायवाडीचा रस्ता ताबडतोब ह्या ठिकाणी सुरू करावा. ज्या ठिकाणी कोणी हा रस्ता अडवलेला आहे त्या रस्त्याचा ताबा प्रशासन सिंगल हँडेड एक हाती घेऊ शकतं, हा कायदा आहे. आणि प्रशासन जर ह्याच्या जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर मात्र गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. आम्ही ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये बसू देणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. त्वरित या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि कामाला सुरुवात करावी ही विनंती माझी प्रशासनाला आहे.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर पोलीस ठाण्यात तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित तरुणास शुक्रवारी पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अत्याचार झालेल्या पीडित अल्पवयीन मुलीला त्रास होऊ लागल्यानंतर तिची प्रकृती ढासळली, त्यामुळे हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. तिला उपचारासाठी प्रथम सरकारी आरोग्य उपकेंद्र या ठिकाणी दाखल करण्यात आलं होतं. अधिक उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी पीडितेच्या नातेवाईकांनी राजापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तक्रारीवरून पोलिसांनी संशयिताविरोधात गुन्हा दाखल केला. तपासात पोलिसांनी संशयितास अटक केलं असून न्यायालयाने एक जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा अधिक तपास राजापूर पोलीस अंमलदार करत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर तालुक्यातील रेल्वे स्टेशन समोरील मोरिया धाब्यासमोरच्या रस्त्यावर एर्टिगा आणि वॅगनर यांची समोरासमोर धडक झाल्यामुळे दोन्ही कारमधील सात जण जखमी झालेत. त्यांपैकी एक जण गंभीर जखमी असून त्या महिलेला उपचारासाठी मुंबईला हलवण्यात आलंय. अपघातग्रस्त एर्टिगा गोव्याकडून मुंबईला निघाली होती, तर वॅगनर कार पाटण जिल्हा सातारा येथून गणपतीपुळेकडे निघाली होती. संगमेश्वर रेल्वे स्टेशन समोरील मोरिया धाब्यासमोरच्या रस्त्यावर दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक बसली. या धडकेत एर्टिगा कारमधील एअरबॅग उघडली, त्यामुळे बरेच जण बचावलेत. या घडलेल्या अपघातात एर्टिगा चालक अतुल नंदा, लिंडा मेल्विन डिकोस्टा, शान मेल्विन डिकोस्टा, वेगनरमधील ओंकार घाडगे, अभिजित खरात, प्रदीप माने हे जखमी झालेत. संगमेश्वर पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल केले. त्यापैकी लिंडा मेल्विन डिकोस्टा यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना मुंबईला हलवण्यात आलंय. संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करत आहेत. रायगड जिल्ह्यातल्या मुरुडमधील काशीद समुद्रात पुण्यातून सहलीसाठी आलेल्या एका शालेय शिक्षकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना काल घडली आहे. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील पिसोरी येथील तेरा जणांचा ग्रुप काल सहलीसाठी रायगडमध्ये आला असताना काशीद समुद्र किनाऱ्यावर पाण्यात पोहत असताना या ग्रुपमधील मुख्याध्यापक धर्मेंद्र शहाजी देशमुख यांचा बुडून मृत्यू झाला. पाण्यात पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने देशमुख यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.
ड्रग्ज तस्करीच्या केंद्रस्थानी नवी मुंबई असल्याची साशंकता व्यक्त होते. शहरात सातत्यानं ड्रग्जचा साठा आढळून येत असून चार वर्षात तीनशे पंच्याण्णव कोटींचे अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त केले आहेत. नशेच्या आहारी गेलेल्यांचे प्रमाण हजारोंच्या घरात असल्याने ड्रग्ज विक्रेत्यांना नवी मुंबईत मोठं मार्केट उपलब्ध झालं असून त्यातून कोट्यावधींची उलाढाल होतीये. अशातच पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांचे drugs free Navi Mumbai mission प्रभावी ठरत आहे. मागील काही वर्षात नवी मुंबईला बसलेल्या ड्रग्जचा विळखा सोडवण्याचा प्रयत्न पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्याकडून सुरू आहे. ड्रग्जची समस्या गंभीर असल्याचं लक्षात येताच ड्रग्ज फ्री नवी मुंबई ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. ड्रग्जची समस्या गंभीर असल्याचं लक्षात घेऊन ड्रग्ज फ्री नवी मुंबई अभियान हाती घेण्यात आलं आहे. कोणत्याही प्रकारे ड्रग्ज विक्रीला अभय शहरात मिळणार नाही याची खबरदारी घेतली जाते. त्यासाठी ड्रग्ज विक्रेत्यांची माहिती मिळवून नियमित कारवाया देखील केल्या जात आहेत.
ड्रग्सबद्दल नवी मुंबई पोलीस, जसं महाराष्ट्र शासनाचं आपण धोरण आहे, महाराष्ट्र पोलिसांचं धोरण आहे, तसं नवी मुंबई पोलिसांचंही धोरण आहे. It is a zero tolerance policy for narcotics. कुठलंही नार्कोटिक्सचं सेवन किंवा पेडलिंग जर कुठेही होत असेल तर we are acting very strong on them. गेल्या दोन वर्षभरात आपण बघितलं असेल की खूप मोठ्या प्रमाणात आपण ॲफ्रिकन्स जे ह्या ट्रेडमध्ये इन्वॉल्व्ड आहेत त्यांच्यावर मोठ्या मोठ्या प्रमाणात कारवाई केलेल्या, पाच पाचशे सहा सहाशे लोकांना आपण देशाबाहेर घालवलेलं आहे आणि ही कारवाई आपली सातत्याने चालू आहे. क्रोर्स ऑफ रुपीजचे नार्कोटिक्स आपण जप्त केलेले आहेत. आपला संपूर्ण नवी मुंबईचा परिसर हा नार्कोटिक्स मुक्त करण्याचा आपला मानस आहे आणि त्यामध्ये आपल्याला सिटीजन्सची सुद्धा मोठ्या प्रमाणात साथ मिळते आहे.
नवी मुंबईत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी नवी मुंबई पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. शहरात एक हजाराहून अधिक पोलीस तैनात करण्यात आले आहेत. पोलिसांची शहरावर करडी नजर असणार आहे. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलीस ॲक्शन मोडवर आहेत. नवी मुंबई पोलिसांकडून पनवेल आणि उरण या भागातील फार्म हाऊसवर त्यांची करडी नजर असणार आहे. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात येणार आहेत, त्याचं सुद्धा निरीक्षण पोलिसांकडून केले जाणार आहे. तसेच थर्टी फर्स्टच्या निमित्ताने ड्रग्ज पथक स्थापन करण्यात आलेलं आहे. रेव पार्टी होऊ नये यासाठी खबरदारी देखील घेतली जाते.
यंदा असं निदर्शनास येत आहे की साल दोन हजार पंचवीसच्या स्वागतासाठी नवी मुंबईमध्ये पण मोठ्या प्रमाणात लोकांनी तयारी केलेली आहे आणि नवी मुंबई पोलिसांकडून आपण सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की आपण नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहाने निश्चित करा, तसंच सुरक्षित सुद्धा करा, कारण नवी मुंबई पोलीस दरवर्षीप्रमाणे यंदाही सातत्याने गस्त घालणार आहेत. महत्त्वाच्या ठिकाणी फिक्स्ड पॉईंट्स असतील आहेत.
ज्या ज्या ठिकाणी लोकांचं कॉंग्रिगेशन होत असतं, काही हॉटेल्स आहेत, काही फार्म हाऊसेस आहेत किंवा काही ओपन ठिकाणे आहेत, जसं एन एम एम सीची बिल्डिंगच्या बाजू परिसरामध्ये बरेच लोक मोठ्या उत्साहात नववर्षाचं स्वागत करण्यासाठी एकत्र होत असतात. तर अशा सर्वच ठिकाणी पोलीस स्वतः जातीने हजर असलेल्या सी सी टी व्ही चं निरीक्षण सर्वत्र होत राहिलं आहे. काही फार्म हाऊसेसवर पण काही छोटे छोटे ग्रुप्स हे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी छोटे छोटे पार्टीज अरेंज करत असतात आणि ह्या ठिकाणी असं रेव पार्टीचं आयोजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी नवी मुंबई पोलिसांचे इन्फॉर्मर्स आणि छुप्या पद्धतीने सातत्याने इंटेलिजन्स आमचे लोक काढत राहणार आहेत आणि तशा स्वरूपाचं कोणी धाडस करू नये. कुठल्याही प्रकारच्या रेव पार्टीचं आयोजन नवी मुंबई, पनवेल, उरण या हद्दीमध्ये करू नये. Navi Mumbai police will act very strong on them.
Raigad जिल्ह्यातील तळा तालुक्यातील पन्हळी येथे ग्रामस्थांनी पाणी टंचाईवर मात करत लोकसहभागातून आणि कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली वनराई बंधारे बांधले आहेत. पन्हळी गावात दरवर्षी जानेवारी महिन्यापासून तीव्र पाणी टंचाई निर्माण होते. त्यामुळे पाण्याअभावी रब्बी पिकांना पाणी मिळत नाही. त्यामुळे पिकाच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होतो. यावरती मात करण्यासाठी ग्रामस्थ प्रत्येक वर्षी वनराई बंधारे बांधण्याचा उपक्रम हाती घेत असतात. गावात दरवर्षी पाच ते सहा बंधारे बांधण्यात येतात. या बंधाऱ्यांसाठी लागणाऱ्या पिशव्यांचा पुरवठा कृषी विभागामार्फत करण्यात आलाय. बंधाऱ्यांमुळे रब्बी हंगामातील काकडी, कलिंगड, कारली, मिरची, पालेभाज्या यांसारखी हंगामी पिके तसेच आंबा, काजू, फणस यांसारख्या बहुवार्षिक पिकांनाही फायदा होणार आहे. तसेच जमिनीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ होत आहे. बंधारे बांधल्यामुळे पाण्याची समस्या सुटणार असल्यानं शेतकरी वर्गाकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.
आठवू द्या. हा.
आजच्या उत्साही वातावरणात गाव पनेली आणि ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गाव अध्यक्ष,
महिला मंडळ.
हा महिला मंडळ, बचत गट या सर्वांनी दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे वनराई बंधारा अगदी उत्साहात चांगल्या वातावरणात बांधलेला आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करत आहोत आणि असंच सहकार्य दरवर्षी आम्हाला मिळावं.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी संपूर्ण राज्यभरातील भाविकांनी पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी माऊलीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली आहे. देवालयाच्या परिसरात भक्तांची लांबच लांब रांग लागलेली दिसून येते. भाविक मोठ्या श्रद्धेनं विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच मंदिरात येत आहेत. मंदिर प्रशासनाने दर्शनासाठी विशेष व्यवस्थापन केलं असून भक्तांसाठी पाण्याचे नियोजन, भोजन व्यवस्था आणि रांगेतील अनुशासन यावर भर देण्यात आलाय. पोलिसांनी सुरक्षेसाठी कडक उपाययोजना केल्यात. भाविकांसाठी रात्रीच्या वेळी दर्शन सुरू ठेवण्यात आलं असून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी एक जानेवारीला दर्शन घेणाऱ्या भाविकांची संख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. भाविकांचा ओघ पाहता स्थानिक बाजारपेठांनाही चालना मिळाल्याचं दिसून येत आहे.
पंढरपूरमधील हॉटेल्स, निवासस्थाने पूर्णपणे भरलेली असून आसपासच्या गावांमधून लोकांनी भाविकांसाठी पर्यायी निवासाची व्यवस्था केली आहे. विठ्ठलाच्या चरणी वर्षाची सुरुवात करण्याची ही परंपरा अनेक भक्तांसाठी श्रद्धेचा आणि नव्या ऊर्जा मिळवण्याचा महत्त्वाचा भाग आहे. थर्टी फर्स्ट अवघ्या दोन दिवसांवर आला असून तसेच सलग सुट्ट्या असल्यामुळे थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी कोकणासह रायगड जिल्ह्यामध्ये पर्यटक मोठ्या संख्येनं दाखल होऊ लागले आहेत. त्यामुळे नेहमी कमी प्रमाणात वाहने असलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ वाढली आहे. यामुळे वाहने धीम्या गतीनं मार्गस्थ होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. वाढलेल्या पर्यटकांमुळे पर्यटन स्थळे भरून गेली आहेत. छोट्या मोठ्या व्यावसायिकांसह हॉटेल व्यावसायिकांचा व्यवसाय देखील वाढला आहे. तर थर्टी फर्स्टसाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.
फर्स्ट हा अवघ्या तीन दिवसांवर येऊन ठेपला असून थर्टी फर्स्टसाठी कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ वाढलेली आहे. त्यामुळे सामसूम असलेला मुंबई गोवा महामार्ग आता मोठ्या प्रमाणामध्ये हाऊसफुल झाल्याचे चित्र पाहायला मिळत असून मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये वर्दळ वाढलेली आहे. वाहने वेगाने व मुंबई गोवा महामार्गावरून या ठिकाणावरून प्रवास करत आहेत. मुंबई गोवा महामार्गाची वर्दळ देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आपण पाहू शकता, आपण मुंबई गोवा महामार्गाजवळ आहोत. कोकणामध्ये जाणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणावरून वर्दळ आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे पर्यटक आता मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये दाखल होऊ लागले असून सलग सुट्ट्या असल्यामुळे पर्यटकांना देखील सुट्टी मिळत असल्यामुळे आनंद लुटण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येत आहेत. देवेंद्र दरेकर, रायगड.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात एकतीस डिसेंबर रोजी रोटरी क्लब रोहा सेंट्रल यांच्या वतीनं आनंद महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात नववर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून आतिषबाजी तसेच खाद्यपदार्थांची नवनवीन मेजवानी सुद्धा रोहाकरांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे या जल्लोषानिमित्त रोटरी क्लबच्या माध्यमातून लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये मोटारसायकल, स्मार्ट टीव्ही तसेच स्मार्टफोन, स्मार्टवॉच यांचं अनेक बक्षिसं असणार आहेत. रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष मयूर दिवेकर यांनी या महोत्सवाचा आनंद लुटण्याचं आवाहन केलं आहे.
रोटरी क्लब रोहा सेंट्रलच्या वतीने येत्या एकतीस डिसेंबर रोजी भव्य आनंद मेळाव्याचे आयोजन रोहा नगर परिषदेचं जे पार्किंग ग्राउंड आहे नदी संवर्धन या ठिकाणी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी रोटरी क्लब रोहा सेंट्रलच्या वतीने अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये मॅजिक शो असेल, फायर शो असेल, लकी ड्रॉ असेल, हाऊजी शो असेल, ज्युनियर आर्टिस्ट त्या ठिकाणी येणार आहेत, स्थानिक कलावंतांचे कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहेत. असे एक ना अनेक कार्यक्रम, अनेक स्थानिक लोकांचे त्या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहेत. आणि या जवळजवळ चाळीस भव्य खाण्याचे स्टॉल त्या निमित्ताने त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. या सर्व गोष्टींचा आनंद लुटण्यासाठी, सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी सर्व रोहेकरांनी त्या ठिकाणी यावं ही विनंती रोटरी क्लब रोहा सेंट्रलच्या वतीने मी या ठिकाणी करतो. आपण याल, आपला आनंद गगनात मावणार नाही असे कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. तरी आवर्जून सर्व रोहेकरांनी त्या ठिकाणी भेट द्यावी. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत हे सर्व कार्यक्रम होणार आहेत. आपण सर्वांनी बाळ गोपाळांसकट आपल्या घरातल्या सर्व लोकांना त्या ठिकाणी घेऊन यावं आणि या कार्यक्रमांचा आनंद लुटावा, हीच विनंती सर्व रोहेकरांना निमित्ताने करतो.
रायगड जिल्ह्यातल्या पालीतील प्रकाश देसाई सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानतर्फे प्रकाशभाऊ देसाई, सिने अभिनेते प्रशांत दामले यांच्या हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत पेण सुधागड रोहा मतदारसंघाचे आमदार रवी पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी मंत्री नसलो तरी मंत्र्यांपेक्षा जास्त काम करतो, पाच वर्षात सुधागडची सर्व विकास कामे पूर्ण करेन, तसेच यापुढे रवी पाटील यांनी कोणतीही निवडणूक लढणार नसल्याचं देखील जाहीर केलंय.
त्या पाच वर्षात पूर्णपणे जे राहिलेले आहेत ते रस्ते पूर्ण केले जातील. बायपासचा जो रस्ता आहे तो पूर्ण केला जाईल. मला वाटते जे जे काही तुम्ही सांगाल ते इथे राहणार नाही, कारण मला माहिती आहे मंत्री असलो नसलो तरी आपण मंत्र्यापेक्षा जास्त काम करणार आहोत. आणि म्हणून ह्या ठिकाणी आज आपण मी कधी हांजी हांजी करत नाही, स्वाभिमानाने जगणारा प्राणी आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या सगळ्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. म्हणून ह्या पाच वर्षात जेवढं सामाजिक काम करायचं आहे तेवढं आपण करणार आहोत आणि तुमच्यासाठी उपयोगी पडणार आहोत. जेवढं काय करता येईल तेवढं करायचं.
दुर्गम भागामध्ये हातून गोंदाव सारख्या भागामध्ये जिथे रस्ते नव्हते, जिथे बैलगाड्यांना मागच्या बाजूला ब्रेक लागण्यासाठी एक लाकूड लाकूड बांधायला लागायचं चाकांना आणि मग त्या गाड्या खाली उतरायच्या, अशा परिस्थिती ज्या ठिकाणी होत्या अशा ठिकाणी या ठिकाणी देखील निष्णांत चांगले लोक आणून शासनाच्या माध्यमातून तो रस्ता त्यांनी केला. आज सगळे आज सुधागड सुधागड तालुका असा दुर्गम तालुका तसा बघितला तर मोठा आदिवासी समाज आपल्या तालुक्यामध्ये आहे, परंतु रस्ते सगळे दुर्गम डोंगराळ भाग असा असताना देखील रविशेठ पाटील यांनी गावोगाव रस्ते पोहोचवले आणि त्याचं फलित म्हणून लोकांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास टाकला आणि त्यांना आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवलं.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठातील स्वामी भक्त मंडळींसाठी गुरुवारी दोन जानेवारी रोजी पायीवारीचं आयोजन करण्यात आलंय. पहाटे पाच वाजता श्रीदेवी काळकाई मंदिर भरणे येथून या वारीची सुरुवात होईल. सकाळी सहा वाजता स्वामींचा अभिषेक, आठ वाजता आरती, अकरा वाजता भजन कार्यक्रम होईल. दुपारी एक वाजता भरणे येथून निघालेल्या पायीवारीचे कशेडी मठ परिसरात आगमन होऊन स्वामींची आरती तर दुपारी दोन वाजता महाप्रसाद होऊन वारीची सांगता होईल. पदयात्रेत श्री स्वामी समर्थ पालखीसोबत सहभागी होणाऱ्या भक्तांसाठी चहा नाश्त्यासह महाप्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे, अशी माहिती खेडमधील हिंदुराज मित्रमंडळाचे अध्यक्ष सुनील उर्फ बुवा शिंदे यांनी दिली असून बहुसंख्य भक्तांनी या वारीत सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. J S W foundation Dolvi Pen यांच्या सी एस आर विभागातून पेण खारेपाट विभागातील शिर्केचाळ येथील हिराजी पाटील एज्युकेशन सोसायटीच्या श्री धर्माजी शेठ नारायण पाटील शाळा इमारतीच्या विस्तारित बांधकामाचा शुभारंभ तसेच विद्यार्थी गुणगौरव आणि सांस्कृतिक कार्यक्रम शुक्रवारी संस्थेचे संस्थापक सचिव हिराजी पाटील आणि संस्थेच्या अध्यक्षा शशिकला पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शाळेच्या विस्तारित बांधकामामध्ये असलेली संरक्षण भिंत आणि पाण्याची टाकी यांचा शुभारंभ तसेच संस्थेच्या वतीनं विविध शाळांमधून आलेल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे दर्शन घडवणारे विज्ञान आणि रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन J S W C S R head Sudhir Telang यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यानंतर विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न झाला. विद्यार्थ्यांना आणि पुढील पिढीला कौशल्यपूर्ण बनवावं, त्यांच्या कुशलतेत वाढ करावी, त्यांना सर्व प्रकारे सक्षम करावे या दिशेनं प्रयत्न करणार असल्याचं जे एस डब्ल्यूचे C S R head Sudhir Telang यांनी सांगितलंय.
की आमची इमारत थोडीशी अपूर्ण आहे, तीही पूर्ण झाली तर बरं होईल. एक शंभर मीटरचा तुकडा मोजमाप करताना ते चुकीचं झालंय म्हणून ते अपूर्ण आहे, तेही पूर्ण झालं तर आमच्या शाळेला पूर्ण गेटअप येईल. आपण ज्या योजना आता म्हणालात की आम्हाला करायची आहे, आम्ही या ठिकाणी जाहीर करतो की ही जागा तुमची, आमची फक्त मुलं शिकली, उर्वरित जे का जागा लागेल समाजासाठी ते आम्ही तुम्हाला सरळ हस्ते लेखी कायदेशीर देण्यास तयार आहोत, जेणेकरून या जागेचा उपयोग या येथील समाजासाठी शिकण्यासाठी व्हावा एवढीच साहेब आमची इच्छा आहे.
सर्वप्रथम इस विद्यालय के संस्थापक श्री धर्मा शेठ नारायण पाटिल साहब को सादर नमन, क्योंकि अगर उनका ये विज़न नहीं होता, उनकी ये सोच नहीं होती, तो शायद ही आज कार्यक्रम यहाँ पर आयोजित नहीं होता। जैसा कि बताया गया है कि ये जो ज़मीन है जहाँ पर ये विद्यालय बना हुआ है, ये उन्हीं के द्वारा दान किया गया था और हम सभी लोगों को मालूम है कि विद्या का दान सबसे बड़ा दान होता है। आप उस सोच को देखिए जिस सोच के द्वारा उन्होंने कितने साल पहले ज़मीन को डोनेट किया होगा, दान किया होगा। कोई स्वार्थ नहीं, कोई लालच नहीं, इच्छा ये कि विद्यालय बने, अच्छी शिक्षा मिले और उनका और उनके परिवार का नाम हमेशा एक उच्च जो श्रेणी होती है, उच्च क्वालिटी के जो लोग होते हैं उसमें रहे। इस सोच को वास्तव में बहुत नमन है, क्योंकि ऐसी सोच रखने वाले लोग बहुत कम होते हैं।
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड व्यापारी धर्मादाय एज्युकेशन सोसायटी संचलित एल पी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर ते शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीत एल पी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेडच्या माध्यमिक विभागाचा स्नेहसंमेलन आणि पूर्व प्राथमिक तसेच प्राथमिक विभागाचा बालगंध अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवारी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाच्या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन प्रसिद्ध व्यावसायिक मंदार संसारी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी खेड व्यापारी धर्मादाय एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन शशिकांत पाटणे, सेक्रेटरी विश्वास पाटणे, खजिनदार जगन्नाथ तोडकरी, सहखजिनदार संतोष पाटणे, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक चिखले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांसह सदस्य उपस्थित होते. मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचं योगदान दिलं. या दोन दिवसीय स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, ज्यामध्ये रेकॉर्ड डान्स, गीतगायन, एकांकिका, महाराष्ट्राची लोकधारा तसेच महाराष्ट्राची संस्कृती जपणारे कार्यक्रम हे प्रमुख आकर्षण ठरले. विशेषतः सण उत्सव थीम यामुळे कार्यक्रमाला एक अनोखा रंग प्राप्त झाला. उद्घाटन प्रसंगी चेअरमन शशिकांत पाटणे यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात आर्ट्स कॉमर्स शाखेबरोबरच विज्ञान शाखा सुरू करण्याचा निर्णय जाहीर केला. हा निर्णय सर्व प्रेक्षक वर्गानं मोठ्या उत्साहानं स्वागत केला. विशेष म्हणजे संस्थेचे प्रमुख मान्यवर आणि प्रमुख पाहुणे हे सर्व एल पी शाळेचे माजी विद्यार्थी असल्यानं या कार्यक्रमात सहभागी होणे त्यांच्या दृष्टीने भावनिक आणि आनंददायक ठरले. या कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, माजी विद्यार्थी, पालकवर्ग आणि रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.